छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात श्री संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त रविवारी भंडारा आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सकाळी गावातून टाळमृदुंग गजरात निघालेल्या मिरवणुकीत महिला, पुरुष भाविकांनी सहभाग घेतला होता. पालखी मिरवणुकीच्या समारोपानंतर हारी भक्ती पारायण समाधान महाराज बसंते यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर श्रीसावता महाराज मंदिरासमोर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झाला. मात्र अचानक पाऊस आल्याने त्रेधातिरपीट उडाली. तसेच मोठ्या प्रमाणावर चिखल झाल्याने पंगती कोठे बसवाव्यात, असा प्रश्न भाविकांसमोर उभा ठाकला. ही बाब मुस्लीम बांधवांच्या लक्षात आली. त्यांनी तत्काळ गावात काम सुरू असलेल्या जामा मशिदीचे दरवाजे महाप्रसादाच्या पंक्तीसाठी खुले केले. यामुळे येथे भाविकांनी महाप्रसाद ग्रहण करून मुस्लीम बांधवांचे आभार मानले. या घटनेमुळे गावात हिंदू मुस्लीम ऐक्याचे दर्शन झाले. Public city news, Chhatrapati Sambhajinagar.